नमस्कार सर्वांना, आज आपण बनवूया काळ्या चण्याची रस्सा भाजी. ते मी रात्रभर चणे, 1 कप चणे होते, रात्रभर भिजून घेतलेत बघा. चला आता आपण याला पहिलं शिजून घेऊया. छान भिजून घेतलेत, आता धुवून घेतलेत बनवायच्या आधी. त्याच्यात पाणी ओतलं मी, ते पाण्यासकट आपल्याला टाकायचे. तर याच्यात ना अर्धा ग्लास एवढं पाणी, त्यानंतर आपल्याला अजून 1 ग्लास पाणी टाकायचं याच्यामध्ये. त्यानंतर एक बघा तेजपत्ता टाकला 2 पानं. याला झाकण लावायचं आहे आता आणि आपल्याला याच्या 3 शिट्ट्या करून घ्यायच्या. 3 शिट्ट्यामध्ये व्यवस्थित गाळ होतात चणे. आपल्या 3 शिट्ट्या होतात तोपर्यंत काय मसाला बनवते ते दाखवते आपल्याला ना. इथे बघा भरपूर असा लसूण घेतला आहे, अद्रक, 2 टोमॅटो, 1 कांदा मोठा होता आणि कोथिंबीर. हे वाटण बनवून घ्यायचं आहे आपल्याला पाणी न टाकता. त्यानंतर आपण इकडे गॅसवर एक कढई मांडली. कढईमध्ये 2 चमचे तेल टाकायचे. तेल व्यवस्थित गरम झालं की जे वाटण आपण बनवून घेतले ते टाकायचे. वाटण 2 मिनटं छान परतून घेऊया. त्यानंतर याच्यामध्ये बघा आपलं घरगुती लाल तिखट टाकले, तर तुम्हाला किती तिखट हवं आहे त्या हिशोबाने याच्यात तिखट टाका. त्यानंतर इथे छोले मसाला टाकलाय, 1.5 चमचा एवढा टाकलाय. तर तुम्ही छोले मसाला टाकला तर आमचूर पावडर टाकायची गरज नाही आहे. हळद टाकायची 1 चमचा. 2-4 मिनटं छान असं मिक्स करून घ्या. म्हणजे 2-3 मिनटं ना याला पूर्ण पाणी आटलं पाहिजे, यातलं घट्ट झालं पाहिजे हा मसाला. 2-3 मिनटं मसाला बघा छान परतून घेतला आपण. तर आपण इकडे चणे शिजून घेतलेले आहेत बघा. कुकरच्या 3 शिट्या करून घेतल्या. कुकर थंड झाला की लगेच आपण याच्यात टाकून घ्यायचे चणे. आता तुम्हाला किती घट्ट पातळ हवं आहे त्या हिशोबाने याच्यामध्ये पाणी टाका. आता मी याच्यात पाणी टाकले. त्यानंतर आपण याच्यामध्ये चवीप्रमाणे मीठ टाकूया आणि याला आपल्याला लो टू मीडियम गॅसवर झाकून 3 ते 4 मिनिटांसाठी छान शिजून द्यायचे. 3-4 मिनटं झाले बघा आणि आपली चण्याची भाजी दाखवते तुम्हाला, एकदम मस्त अशी तयार झाली. जास्त पातळ नाही बनवायची मला, जास्त घट्टही नाही. तुम्हाला अजून थोडीशी घट्ट हवी असेल तर 2 मिनटं गॅस फास्ट ठेवा, अजून थोडीशी घट्ट होईल. चणे आपले एकदम छान गाळ झालेत बघा. हे बघा, बघू शकता तुम्ही. गॅस बंद केला आहे मी. आता याच्यात भरपूर अशी कोथिंबीर टाकूया. तयार झाली आपली झटपट अशी ही चण्याची भाजी. तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला की नाही नक्की सांगा. आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तर चला भेटूया उद्या, तोपर्यंत बाय बाय.